सखाराम भाऊच्या नावाला, सखाराम भाऊ नावाचं, सावरवाडी गावाचं,
भाऊ नावाचे,
सखाराम भाऊ नावाचं, सावरवाडी गावाचं,
भाऊ नावाचे, सावरवाडी गावाचे,
सांगोला तालुका, सांगोला तालुका,
सांगोला तालुका, सांगोला तालुका.
नाव गाव सांगून उदर केला जीवाचा,
नाव गाव सांगून उदर केला जीवाला,
उदर केला जीवाला, 100 रुपये देवाला,
उदर केला जीवाला, 100 रुपये देवाला.
खोट नाही बोलत, नोट उजव्या हातात,
खोट नाही बोलत, नोट उजव्या हातात,
खोट नाही बोलत, नोट माझ्या बोटात,
खोट नाही बोलत, उजव्या बोटात.
बाळाला या सारीला, भगताला तारीला,
ताराला या तारीले, भगताला तारीले,
सावळा पांडुरंग वाया तुमच्या याईले,
सावळा पांडुरंग या साया तुमच्या वाईले.
धावा धावा विठ्ठला, काशलिंग बिरापा,
धाव धाव विठ्ठला, काशलिंग बिरापा.
आणि पुढच्या बरं का बाजूला माझ्या अक्का मायवाच्या घरी माझ्या तान्या बिरू देवाला बरं का दिवस ना दिवस निघून गेलं आणि 12व्या दिवसाला बरं का काय झालं नवाल?
नाव ठेवलं पाहिजे बाळाचं,
बारसं जर का केलं पाहिजे.
आणि नियमाधर्मानं नाव ठेवलं पाहिजे सज्जन हो.
हो.
बामण आणलं पाहिजे, शास्त्र बघितल्याशिवाय चालत नाही.
आणि माझ्या अक्का मायवाच्या घरी आवना सवना दाशीनं वर का जाऊन बामण काकाला बोलवून आणलेला आहे.
जर हे टायम चुकला सज्जन हो, आपण लग्न देतो 12 वाजता टायम आणि लगीनला असतो 3 वाजता.
वारपट्ट्या.
आणि काही काही टायमाला येळ हुकली की गाडी निघून जाते का नाही जात सज्जन हो?
हो. एकदा
टायमाला गेला तरी रेल्वे
आणि एसटी निघून गेले पुन्हा हात करून काय फायदा?
उपयोग नाही. म्हणून शास्त्राने नाव ठेवलं पाहिजे आणि त्या येळाला बामणाच्या वाड्याला जायचं आणि बामण काका बोलवून आणायचं म्हणून शिला काराड्या लाडीला आवण्या चवण्या दाशी दोघी जणी म्हणून शिला आणि दोघी दाशीला दोन कामं सांगितली.
हो.
आवण्या दाशीनं झाडून झाडून लुटून काढायचं, सडा सर्वण करायचं
आणि सवना दाशीनं बरे का काय
बामण काकाला घेऊन यायचं
आणि बामण काकाला वाड्याला आणायचं बरं का.
आणि दोघी जणी मिळून दोन कामाला लागल्या त्या.
हो.
आणि बघता बघता सज्जन हो, ती अवना दाशी गेली गावामध्ये, हक्का मारा लागली.
हो.
ए बाबा, बामण काकाचा वाडा कुठं आहे ना?
बामण काकाचा वाडा असेल की बामणाच्या आळीला.
हा. असेल की बामणाच्या आडवळ दिसतंय की रे हे.
बामणाच्या आळीला जायचं, मग बामणाचा वाडा घावनच तुला.
बामण काकाला बोलवून शिना बामण काकांना विचार केला, काका तुमची काय शिदा पाहिजे?
हो.
हा.
म्हणून शिदा बामण काकांना विचार केला, म्हणाला जुन्या कल्ल्या झोपी का?
हे बघा, कुठला बी माणूस कुठलं बी काम करताना फुकट करतो का? माझ्या काही बापाचं चाललाय म्हणे. मग बामण काकाला सुद्धा दान दक्षिणा द्यावा लागतो बरं का. पण बामण काका दान दक्षिणा काय मागतोय जरा विचारूच आपण. बामण काका.
येण्यावर या हा.
आला का? इजापुराकडलं आलंय काय की बाबा?
हा, इजापूर हा कन्नड ಬರ್ತಾವ.
आम्हाला येत नाही मराठी, बोल बाबा.
ए, काय मराठी ಇಲ್ಲ.
इथं आम्ही वावरात गेलो आणि शेतातून आलो म्हणतो.
असे.
मराठी जमाना ही लागले कन्नड बोलायला.
ए, ನಡಿ ನಡಿ ಹೋಗು.
जमतंय का कोणाला इथं बघा हे.
म्हणून शिनाच्या कर्नाटक भागाला बोला लागली.
माया.
आणि ती अवनादासी पुढच्या बाजूला लागली.
बामण काका.
आणि बामणाचा वाडा हुडका लागली. ए, बामण काकाचा वाडा माहितीये का बाबा तुला?
माहिती, भीतीला दरवाजा आहे.
लोक का रे ह्या गावाकडे चला त्यात बामणच माहित नाही.
बामण बामण काका.
हा.
माझ्या कारंड्या राणीला भाऊ मिळाला आहे.
चला.
माझ्या कारंड्या हे बघा, लक्ष्मीताई मेटकरी यांचं ओवीतच नाव घ्या असे वारंवार विनंती येते. लक्ष्मीताई मेटकरी, ओवीत नाव घ्या.
लक्ष्मीबाई वय
बघा नावाच्या, लक्ष्मीबाई वय बघा नावाच्या,
लक्ष्मीबाई वय बघाव नावाच्या, लक्ष्मीबाई वय बघाव नावाच्या,
आणि मेटकऱ्याच्या बघा माऊलीना, मेटकऱ्याच्या बघा माऊलीना,
मेटकऱ्याच्या वय बघाव माऊलीनं, मेटकऱ्याच्या वय बघाव माऊलीनं.
आणि सात पोर बघा पोटाला, सात पोर बघा पोटाला,
सात पोर वय बघाव पोटाला, सात पोर वय बघाव पोटाला.
आणि तेरा बघा ना तोंड, तेरा बघा ना तोंड,
बघा तोंड, तेरा बघा
अशा बघा माऊलीला, लक्ष्मी बघा ताईला, उदर केला जीवाला, 201 देवाला. सुंदर मांडले देवावर घेतले.
आमच्या तात्याचं म्हणणं लक्ष्मीबाईला एक आशीर्वाद द्यायचा आम्हाला.
लकडबाई जा जा माता जा अबे उभय बाजारात गाडा गा उभय बाजारात. आलो गाडा गा उभय बाजारात, गाडा गा उभय बाजारात.
शेवट आहे.
उभय बाजारात, गाडा गे उभय बाजारात. आय उभय बाजारात, हाय गो कुकुया गजरात, हाय गो कुकुया गजरात, कुकुया गजरात, हाय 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 गो कुकुया गजरात, हाय गो कुकुया गजरात. गाडा गो उभय बाजारात, गाडा गो उभय बाजारात. आल उभय बाजारात, लिंब गो गजरात, लिंब गो गजरात.
त्यांनी ओळखलं, दोन आवाज यायला लागले. म्हणून शिना म्हणले, दादा सतयुगला देवराजाला.
त्याने माझ्या बाळाचं बरं का बामण काका वाड्याला आणलं तर आणि बामण काका दक्षिणा काही मागायला लागले बरं का. बामण काका, तुमचा काय असन ती दक्षिणा द्या बरं का. माझ्या कारंड्या लाडीकड
कशाला काहीतरी पाहिजे की बाबा.
कशाचीच कमी नाही माझ्या कारंड्या लाडीकड.
हा, असू दे असू दे, मला काय करायचं ठिकाणी आता मला मिळालं एवढंच पास आहे.
माईक थोडं बघा. सोन्या रुपयाच्या.
देवळी.
हा, चला.
मोठे पळे.
म्हणून तिला त्या बामण काकांना जुन्या धोती का काढल्या चालू पंचांगण बघून सिना बाबा.
बामण काका, तुमचा दक्षिणा एकदा पटपट सांगा बर का.
हा, 8 पहिल्या बाजरीली.
बरं, 8 पहिल्या बाजरी लिहिली काका.
हिरव्या 5 किलो मिरच्या.
हिरव्या 5 किलो मिरच्या बी लिहिल्या काका.
हिरव्या 5 किलो ले.
वाळल्या बी लिहिल्या.
500 रुपयाचा मसाला.
500 रुपयाचा मसाला.
हा हा.
काळी मिरी.
हा, काय असेल दिले.
बामण काका, तुम्हाला काय आरेवाडीचा देव देव करायचा काय काय?
हा. अरे देव देव नाही का, जाम आपला निघून नाही का देत तुम्ही?
काका काका थांबा.
दुसरा बामण आला की त्याला ठोकणार आहे मी.
नाही नाही काका, तुम्ही माणसांची देतो.
हा.
पण माईक थोडा जरा आवाज खरखर करा.
हा, म्हणून सिना बामण काकांना जुन्या ज्योती का काढल्या चालू पंचांगण काढून सिना बघा लागल्या तुम्हाला आता.
आणि माझ्या
ए काका, तुझं नाव काय रे?
हा. माझं नाव यशवंत नाव आहे माझं.
हा. लागा काका, तुला नाही आला तुला बोलू.
हॅलो.
जरा दमाने देतो ना माझ्या.
हॅलो.
काका, तुला लय आलं तुला बोलू वाटत नाही रे मला.
हा. आपल्या इकडे अरे तुला बोलतच नाही ना.
हॅलो.
तुझं नाव काय, कुठं आला, कुठचं गाव, काय कुळी?
यशवंत नाव आहे माझं.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणून चिना म्हणले यशवंत काका.
हा.
यशवंत लय भारी नाव.
हा, लय भारी नाव आहे. माझ्या आईनं नवस केलता बिरुबाला.
एवढं लई असं आलेलं दिसतंय म्हणून यशवंत नाव ठेवलं गड्या.
माझ्या आईला नवस केला, मुलगा होती म्हणली, देवा यशवंत नाव ठेवील तुझ्या जर नावाने असं आलं तर.
हा. असं आहे काय?
आणि काय बिरू काशलिंग कान उघडे करून बसलेला होता.
हा.
लगेच ऐकलं.
हा.
आणि बघता बघता देवाने गुढी दिली.
गुढी दिली की.
आणि 12 महिन्याच्या आत असला मोठा गडी वाघ जन्मला.
ओ.
आणि म्हणून सिना आईने यश आलं म्हणून माझं नाव यशवंत ठेवलं.
हा.
वारपट्टी.
आणि सज्जनो, खऱ्या मनाने जर देवाला नवस बोलून जावा, 12 महिन्याच्या आत कायला खोंड बोला तुम्ही, पण बकर मारावं लागतंय बरं का.
हा. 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 होय होय.
ती काय घेऊन जायचं नाही तुम्हा आम्हाला किंवा पुजाऱ्याला द्यायचं नाही.
आपणच खाऊन जायचं.
बकर तुम्हीच कापायचं आणि तुम्हीच खायचं.
हा.
फक्त मनात येऊन बकर करायचं.
म्हणून शिना दादा आहे.
असा देव आहे.
हो.
आलं पण यशवंत नाव ठेवलं. आता तुमचं काय नाव आहे माझं विचारलं.
काका,
काटपल्ल्यावर माणूस म्हणते का तुम्ही कोणत्या गावचं, आम्ही कोणत्या गावचं?
माझं नाव, मी नावाची शांताबाई.
आपली काय ओळख नाही.
हो.
शांताबाई चांगलं आहे की शांत व्हावा म्हणून नावाचं.
वा, माझ्या आई बापाला 5 पिढ्याला पोर घेतली होती वा.
नावाची शांताबाई, पण भांडायला भांडायला कुत्र्याची आई बर का.
हा.
नावाची शांताबाई काय म्हणली कुत्र्याची आई?
भांडायला कुत्र्याची आई नुसतं नावच शांत होतं ना, भांडायला उठली का यावेळी कुत्री कशी चौपाळून उठते तशीच सुटती बाई.
ए, तसं नसेल रे. का असेल तसं?
काय वाटत नाही होय बघून ही का?
हा, खरंय की.
चुंबरानं मांडले
मांडल गा सुंदरानं मांडल मांडल.
चालल्या
वविला चालल्या वविला.
अक्का
या वाड्याला गा माया वाच्या वाड्याला गा.
तान्या माझ्या
पावाचं पावा माझ्या ठेवावं.
नाव
बघा ठेवील, नाव बघा ठेवावं.
अक्काच्या वाड्याला नाव ठेवायचं जुन्या काळाच्या होती का?
हे बघा, लक्ष द्या वडिलांना भगवान दडसाच्या नावाला बरं का.
भगवान दडस त्यांचं नाव.
अशा सुद्धा भाविक भक्तांना दडस असून सुद्धा बरं का 101 रुपयाची देणगी दिली. अशा माझ्या भगवान दडसाला माझा काशीलिंग देव बिराप्पा कशी देवदया करीन बरं का.
दडस म्हणजे सतबा बिरोबाचा दडस बाबा.
हो.
दडस साधा नाही. माझ्या सतबा देवाला नाही मुलाण्याची आगत. नाही मुलांना लागत,
नाही मुलांना लागत.
ए, त्याला दडसाची आगत
मला लावितो दडस.
बकरा लावितो दडस,
बकरा लावितो दडस.
सातू माझा देवया ग देवया, सातू माझा देवया. दाढियाचं निशाण
ग निशाण,
दाढियाचं भूषण.
दाढियाचं निशाण ग निशाण, भंडाऱ्याचं भूषण.
ज्याची त्याला खून सांगितले म्हणजे मनाला बरं वाटतं हो.
खरं.
आणि अक्का मयाच्या वाड्याला.
पाण्या माझ्या बाळाचं बरं का बारसं करावा, नाव ठेवावा. आणि बामण काकाने बरं का नाव काय सांगितलं?
नाव आता कसं ठेवायचंय माहिती का तुम्हाला?
पाळणा, नाव ठेवायचं म्हणल्यावर पाळणा झालाच पाहिजे.
जुन्या ज्योती का कल्याच्या?
हो.
आणि बाबा नाव सांगितलंय, बिरुदेव नाव सांगून सिना बामण काका निघून गेला म्हणा आता.
पुढच्या बाजूला पाळणा कसा म्हणायचा बरं का?
रे बाळा शिवाजी पहिला अवतार दुबारा रे गो. बाळा शिवाजी पहिला अवतार दुबारा रे गो. दुसऱ्या दिवशी कला मंजरी केली रस नानाया परी नाव घाली ती दाशी सुंदरी दुबारा रे गो. नाव घाली ते दाशी सुंदरी दुबारा रे गो.